डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा.
भाऊ दाजी.
डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा. डोळ्यातले अश्रू
केले डोळ्यात जमा, डोळ्यातील अश्रू केले डोळ्यात जमा.
डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा. माता रमाईचे अश्रू बाबासाहेब विदेशामध्ये होते. गौऱ्या थापून बाबासाहेब आंबेडकरांना पैका पैका पुरवत होती. अश्रू हे डोळ्यातले डोळ्यामध्ये जमा करायची, दुःख कधी पतीला सांगलं नाही. कारण डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा. डोळ्यातले अश्रू
अश्रू केले डोळ्यात जमा, डोळ्यातील अश्रू केले डोळ्यात जमा.
डोळ्यातले अश्रू केले डोळ्यात जमा. कारण कारण नांदली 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 भीमरावाच्या संगे रमा. नांदली नांदली भीमरावाच्या संगे रमा. नांदली नांदली भीमरावाच्या संगे रमा. एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या. त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ते खाण. त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ते खाण.
त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ती खाण, प्राणाहून प्रिय तिला कुंख वाचले ना, प्राणाहून प्रिय तिला कुंख वाचले ना, प्राणाहून नाही तोड नाही तिच्या परिश्रमा, नाही तोड नाही तिच्या परिश्रमा. आहे का माता रमाई सारखं वागणं, माता रमाई सारखं वर्तन? आजच्या काही बऱ्याचशा महिला आहेत, फक्त सोनं आणि नाणं पाहिजे, पतीचं काय घेणं नाही. परंतु माता रमाईने संपूर्ण आयुष्य हे पतीसाठी समर्पित केलं. एवढी त्यागमूर्ती माता रमाई होती. म्हणून त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ती खाण, त्यागमूर्ती त्यागाची शिलाची ती
त्यागाची
प्राणाहून प्रिय तिला कुंक वाचले ना, प्राणाहून प्रिय तिला कुंक वाचले ना, प्रिय तिला कुंक वाचले ना. नाही तोड नाही तिच्या परिश्रमा, नाही तोड नाही तिच्या परिश्रमा. नांदली नांदली भीमरावाच्या संगती रमा, नांदली नांदली भीमरावाच्या संगती.